एक लाख अठ्ठावीस हजार सातशे नव्वद. सोन्याचा भाव एक लाख अठ्ठावीस हजारांच्या पुढे गेलाय. एकेका दिवसाच्या गॅपनंतर सोन्याचा भाव वाढल्याच्या, सोन्याच्या भावानं नवा उच्चांक गाठल्याच्या बातम्या येत आहेत. सोन्यानं नवा उच्चांक गाठला की आता भाव कमी होणार असा अंदाज लावला जातो आणि सोन्याची किंमत नवा धक्का देऊन जाते. साधारण वर्ष दीड वर्षांपूर्वी सोन्याचे दर उतरून अगदी पासष्ट हजार रुपये प्रतितोळा इथवर आले होते, पण त्यानंतरचा चढता आलेख मात्र थांबलेला नाही. त्यात सोन्याच्या दरातली ही वाढ अशीच कायम राहणार असल्याचंही तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. ऐन लग्नसराईच्या तोंडावरती सोन्याच्या किमती वाढत असताना रिझर्व्ह बँकेनं गोल्ड लोनच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे बदल केलेत. हे बदल पुढचं आर्थिक वर्ष म्हणजेच एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून देशभरामध्ये लागू होणार आहेत. ज्यांना आपल्याकडे असलेलं सोनं गहाण ठेवून त्यावरती कर्ज घ्यायचंय त्यांच्यासाठी हे नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत. आरबीआयचे गोल्ड लोन बाबतचे नवे नियम नेमके आहेत काय, त्यामुळं सोन्यावरती कर्ज घेणाऱ्यांसाठी काय बदलणार आहे, आरबीआयनं गोल्ड लोनसाठी नवे नियम का आणले आहेत, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. आता गोल्ड लोन म्हणजे काय, तर समजा तुमच्याकडे सोन्याचे दागिने किंवा कॉईन आहेत आणि त्या बदल्यामध्ये तुम्हाला पैशांची गरज आहे, पण तुम्हाला तुमचं सोनं विकायचं नाही, तर तुम्ही हे सोनं बँकेकडे गहाण ठेवू शकता आणि त्या बदल्यामध्ये बँकेकडून कर्ज मिळतं. बँकेकडून नॉर्मली मिळणाऱ्या कर्जाचा व्याजदर जास्त असतो, पण गोल्ड लोनचा व्याजदर तुलनेनं कमी असतो, कारण बँकेकडे तुमचं सोनं गहाण असतं. जर तुम्ही कर्ज फेडू शकला नाहीत तर बँक तुमचं सोनं विकून त्याद्वारे कर्जाची वसुली करू शकते. आता गोल्ड लोन आणि अन्य लोनच्या नियमांमध्ये आरबीआयनं काही बदल केले आहेत आणि हेच बदल समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. आरबीआयनं कर्जाच्या नियमांमध्ये केलेला पहिला महत्त्वाचा बदल म्हणजे इथून पुढं सोनं खरेदीसाठी कर्ज घेता येणार नाही. इतके वर्ष काय व्हायचं की एखादी व्यक्ती बँकेकडून काही रक्कम कर्ज म्हणून घ्यायची, बँक यावरती व्याजही वसूल करायची. अनेकदा हा व्याजदर दहा टक्के किंवा बारा टक्के इतका असायचा. पण बँकेकडून कर्ज घेतल्यानंतर ही व्यक्ती ती रक्कम सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करायची. सोन्याचा दर हा सातत्यानं वाढतो. गेल्या दोन वर्षामध्ये हा दर जवळपास दुप्पट झालाय. साहजिकच याचा फायदा लोन घेणाऱ्या व्यक्तीला व्हायचा. आरबीआयनं आता अशा प्रकारे लोन घेण्यावरती बंदी घातली आहे. आरबीआयच्या नव्या नियमानुसार इथून पुढे लोन देणाऱ्या संस्था सोनं, चांदी, दागिने किंवा नाणी खरेदी करण्यासाठी लोन देऊ शकणार नाहीत. आरबीआयनं कर्जाच्या नियमांमध्ये केलेला दुसरा महत्त्वाचा बदल सोनं आणि चांदीचा कच्चा माल म्हणून वापर करणाऱ्या मॅन्युफॅक्चरसाठी महत्त्वाचा आहे. इतके वर्ष हे मॅन्युफॅक्चरर्स त्यांच्याकडे असलेलं सोनं गहाण ठेवून कर्ज घेऊ शकत नव्हते.
याची परवानगी फक्त ज्वेलर्स आणि एक्सपोर्टर्सना होती. पण आता आरबीआयनं हा अडथळा दूर केलाय. इथून पुढे मॅन्युफॅक्चरर सुद्धा सोन्याच्या बदल्यामध्ये कर्ज घेऊ शकणार आहेत. सोबतच आरबीआयनं गोल्ड लोनच्या बाबतीमध्ये केलेला तिसरा बदल म्हणजे इथून पुढे टियर थ्री आणि टियर फोर शहरांमध्ये असलेल्या छोट्या सहकारी बँकासुद्धा त्यांच्या कस्टमर्सला गोल्ड लोन देऊ शकणार आहेत. इतकी वर्ष या बँकांना ही परवानगी नव्हती. आता आरबीआयनं गोल्ड लोनच्या बाबतीमध्ये केलेला सर्वात महत्त्वाचा आणि चौथा बदल हा लोन टू व्हॅल्यू लिमिट बाबतचा आहे. हा बदल एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून देशभरामध्ये लागू होईल. पण हा बदल नक्की आहे काय? तर समजा तुमच्याकडे पाच लाख रुपयांचं सोनं आहे आणि या सोन्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला गोल्ड लोन हवं आहे. यासाठी तुम्ही बँकेकडे गेलात तर त्या सोन्याच्या बदल्यामध्ये बँक तुम्हाला पूर्ण पाच लाख रुपयांचं कर्ज देणार नाही. बँक तुम्हाला त्यापेक्षा कमी कर्ज देईल. हे कर्ज किती असेल याचे रेट रिझर्व्ह बँकेनं निश्चित केलेत. नव्या नियमांनुसार जर तुमच्याकडे अडीच लाख रुपयांपर्यंतचं सोनं असेल तर बँकेकडून त्या बदल्यामध्ये पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत गोल्ड व्हॅल्यू मिळेल. म्हणजे समजा तुमच्याकडे एक लाख रुपयांचं सोनं आहे तर त्यावरती बँकेकडून पंच्याऐंशी हजार रुपयांचं गोल्ड लोन मिळेल. अशा प्रकारे जर तुमच्याकडे अडीच लाख ते पाच लाख रुपयांपर्यंतचं सोनं आहे तर त्यावरती तुम्हाला ऐंशी टक्के गोल्ड व्हॅल्यू मिळेल. म्हणजे समजा तुमच्याकडे चार लाख रुपयांचं सोनं आहे तर त्यावरती बँकेकडून तीन लाख वीस हजार रुपयांचं गोल्ड लोन मिळेल. तर पाच लाख रुपयांवरच्या सोन्याला पंच्याहत्तर टक्के गोल्ड व्हॅल्यू मिळेल. म्हणजे जर तुमच्याकडे दहा लाख रुपयांचं सोनं आहे तर त्यावरती सात लाख पन्नास हजार रुपयांचं गोल्ड लोन मिळू शकतं. याचा फायदा छोट्या अमाऊंटचं लोन घेणाऱ्यांना होणार आहे. तुम्ही जेवढं जास्त गोल्ड लोन घेण्याचा प्रयत्न कराल तेवढी कमी गोल्ड व्हॅल्यू मिळेल. हा सोपा फॉर्म्युला आरबीआयनं लागू केलाय. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुमच्याकडे जे सोनं आहे त्याची किंमत कोण ठरवणार? तर मागच्या दिवसाच्या सोन्याच्या मार्केट प्राइसची जी लोअर व्हॅल्यू असेल ती तुमच्या सोन्याची किंमत असेल किंवा गेल्या तीस दिवसांमध्ये सोन्याची जी सरासरी किंमत राहिली आहे ती तुमच्या सोन्याची किंमत असेल. तुम्ही या दोनपैकी कशाचीही निवड करू शकता. सोबतच आणखी एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तो म्हणजे दागिन्यांच्या मेकिंग चार्जेसचा. गोल्ड लोन घेताना तुमच्याकडे असलेल्या दागिन्यांच्या किमतीमध्ये मेकिंग चार्जेसचा समावेश असणार नाही. समजा तुम्ही पाच लाख रुपयांचे सोन्याचे दागिने घेतले आहेत, त्यात साडेचार लाख रुपयांचं सोनं आहे आणि पन्नास हजार रुपये मेकिंग चार्जेस आहेत, तर तुमच्या सोन्याची किंमत पाच लाख रुपये नाही तर साडेचार लाख रुपयेच असणार आहे. हे सगळं तुमच्या लोन ॲग्रीमेंटमध्ये लिहिलेलं असेल. आता आणखी एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सोन्याच्या ऑक्शनचा. आरबीआयनं सोन्याच्या ऑक्शनचेही काही नियम ठरवून दिले आहेत. समजा तुम्ही बँकेकडून पाच लाख रुपयांच्या गोल्ड व्हॅल्यूचं कर्ज घेतलं, पण ते कर्ज तुम्हाला काही कारणानं फेडता आलं नाही तर बँक त्या सोन्याचं ऑक्शन करून पैसे वसूल करणार. पण यासाठीचा नियम म्हणजे रिझर्व्ह प्राइस नव्वद टक्क्यांपेक्षा कमी असणार नाही. म्हणजे बँक पाच लाख रुपयांचं सोनं साडेचार लाख रुपये किमतीच्या खाली विकू शकणार नाहीत.
पण समजा दोन वेळा हे ऑक्शन फेल गेलं तर ही प्राइस पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करण्यात येईल. सोबतच हे सोनं विकण्यासाठी बँकेला कर्जदाराला नोटीस देऊन त्याची माहिती द्यावी लागणार आहे. आता या दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समजा बँकेनं पाच लाख रुपयांचं सोनं सहा लाख रुपयांना विकलं तर वरचे जे एक लाख रुपये असतील त्यावरती बँकेचा अधिकार असणार नाही. ते एक लाख रुपये बँकेला कर्जदाराला परत करावे लागतील. त्यासाठी बँकेला ऑक्शननंतर सात दिवसांचा वेळ मिळणार आहे. बँकेला सात दिवसांच्या आत ही सेटलमेंट करावी लागेल. सोबतच समजा तुम्ही तुमच्या कर्जाची परतफेड केली म्हणजे बँकेला कर्ज म्हणून घेतलेले पाच लाख रुपये वेळेत परत केले तर बँकेला सात दिवसांच्या आत तुमचं सोनं तुम्हाला परत द्यावं लागेल. पण जर त्यापेक्षा जास्त उशीर झाला तर बँकेला तुम्हाला सोनं परत करेपर्यंत दिवसाचे पाच हजार रुपये पेनल्टी म्हणून द्यावे लागतील. यासोबतच रिझर्व्ह बँकेनं गोल्ड लोनबाबत आणखी नियमही जारी केले आहेत. जसं की बँकेनं कर्जाच्या सगळ्या अटी, गोल्ड व्हॅल्यूचे डिटेल्स आणि इतर माहिती कर्जदाराच्या पसंतीच्या भाषेतच समजावून सांगावी. तसंच जर कर्जदार निरक्षर असेल तर या सगळ्या अटी स्वतंत्र साक्षीदारासमोर स्पष्ट करायला हव्यात असा नियमही लागू केला आहे. एकूणच काय तर रिझर्व्ह बँकेनं गोल्ड लोनच्या बाबतीमध्ये जे नवे नियम जाहीर केले आहेत ते कर्जदारांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. याद्वारे गोल्ड लोनच्या प्रक्रियेमध्ये आणखी स्पष्टता यावी असा रिझर्व्ह बँकेचा उद्देश आहे. त्यात सोनं खरेदीसाठी कर्ज घेता येणार नाही हा नियम सगळ्यात महत्त्वाचा ठरणार आहे. सोबतच सोनं तारण ठेवून कर्ज घेण्याबाबतीत सुद्धा बदललेले नियम महत्त्वाचे असणार आहे. तुम्हाला गोल्ड लोनच्या या नव्या नियमांबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.